महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्रशिक्षण विभाग तसेच तंत्रशिक्षणालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या विद्यमाने शासकीय तंत्रनिकेतन कराड या संस्थेचा प्राचार्य म्हणून मी डॉक्टर सुरेश पाटील सर्व इयत्ता 10वी तसेच इयत्ता 12वीच्या यशस्वी विद्यार्थी व त्यांच्या पालकांचे सर्वप्रथम अभिनंदन करतो. मित्रांनो, यावर्षीचे 10वीनंतरचे अभियांत्रिकी पदविका अभ्यासक्रमाचे प्रवेश 16 मेपासून सुरू झालेले आहेत व मला सांगण्यास अतिशय आनंद होतो आहे की उच्च व तंत्रशिक्षण विभागातर्फे आपल्याला या विविध पदविका अभियांत्रिकी च्या कोर्सेससाठी जे आपल्याला रजिस्ट्रेशन करावयाचे आहे, त्याची मुदत 26 जूनपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. सातारा जिल्ह्यामध्ये एकूण 3270 प्रवेश क्षमता आहे आणि या वर्षी 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी आज अखेर एकूण 4950 सद्यस्थितीत आपण सर्वांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. तर मला या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे की इयत्ता 10वीनंतरच्या तंत्रशिक्षण पदविका अभ्यासक्रमाचे 3 वर्षाचे कोर्सेस हे निश्चितपणाने आपल्याला 3 वर्षानंतर, 10वीच्या 3 वर्षानंतर 19व्या 20व्या वर्षीच आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहून सक्षमपणे या अभियांत्रिकी क्षेत्रात आपल्याला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी, करिअर करण्यासाठी अतिशय मोलाचं योगदान देत आहेत. मला सांगायला अतिशय आनंद होतो की MSBTE, Maharashtra राज्य तंत्रशिक्षण मंडळ, मुंबई, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं या पदविका अभियांत्रिकीसाठीच्या के स्कीम आपण लागू केलेली आहे आणि त्यामधून ज्या सद्यस्थितीतील इंडस्ट्री जगताला जे नाविन्यपूर्ण ज्ञान आवश्यक आहे, ते सर्व या अभ्यासक्रमातून देण्यात येत आहे. यामधून मला आपल्याला असंही सांगायचं आहे की माझं शासकीय तंत्रनिकेतन कराड येथे एकूण जे 570 प्रवेश क्षमता आहे, त्यामध्ये यांत्रिकी, mechanical engineering, civil engineering, electrical engineering, electronics engineering, computer engineering याबरोबरच नाविन्यपूर्ण असे इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनिअरिंग आणि मेकॅट्रॉनिक्स इंजिनिअरिंग हे 30 प्रवेश क्षमतेचे कोर्सेस चालवले जातात आणि अतिशय आपल्या सर्व सातारा जिल्ह्यातूनच नव्हे तर महाराष्ट्रभरातून विद्यार्थी या संस्थेला प्रेफरन्स देतात. या माझ्या शासकीय तंत्रनिकेतन कराडबरोबरच सातारा जिल्ह्यामध्ये एकूण 12 पदविका अभियांत्रिकी संस्था कार्यरत असून त्याचा एकूण इंटेक हा 3270 आहे, जसं मी सांगितलं आपल्याला. तर या संस्था वेगवेगळ्या शिक्षण संस्थांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवल्या जातात आणि विविध कोर्सेस सातारा जिल्ह्यामध्येच आपल्यासाठी उपलब्ध आहेत. तर मला या निमित्तानं सर्व माझ्या विद्यार्थी मित्रांना तसेच पालकांना या निमित्तानं आव्हान करायचं आहे की निश्चितपणानं आपल्या पाल्याला जर आपण या तंत्र निकेतनच्या पदविका अभियांत्रिकी अभ्यासक्रमाला प्रवेश घेतलात तर वेगवेगळ्या बहुराष्ट्रीय कंपन्यामधून, उदाहरणं द्यायची झाली तर टाटा मोटर्स असेल, महिंद्रा अँड महिंद्रा असेल, तसेच वेगवेगळ्या इतर कंपन्या तिसऱ्या वर्षीच विद्यार्थ्यांना कॅम्पस इंटरव्ह्यू या सर्व महाविद्यालयांच्या कॅम्पसमध्ये येऊनच त्यांचं सिलेक्शन करतात. आणि परत एकदा मला सांगायचं आहे की 12 ते 13 लाखपर्यंत वर्षाचं पॅकेज ह्या विद्यार्थ्यांना दिलं जातं आहे. म्हणजे आपल्यामध्ये कदाचित भ्रम असू शकतो की डिग्री झाल्याशिवाय, कारण काही सामाजिक देखील प्रश्न आहेत, मला माहिती आहेत की दहावी झाल्यानंतर नंतर डिग्री केल्याशिवाय त्या विद्यार्थ्याचं करिअर चांगल्या मार्गाला लागणार नाही. पण आजचा जो उद्योग जगत आहे ते या कॅच देम यंग या उक्तीप्रमाणे हे जर 16 ते 19 वर्षे शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांनाच जर चांगली जडणघडण झाली तर चांगलं योगदान मिळू शकतं आहे असं या बहुराष्ट्रीय कंपन्यांना देखील दिसून आलेलं आहे. त्यामुळं डिग्रीपेक्षा देखील डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांना प्रेफरन्स दिला जातो आहे असं आमच्या लक्षात आलेलं आहे. याबरोबरच आता जे न्यू एज्युकेशन पॉलिसी आलेली आहे, आमचे सन्माननीय संचालक डॉक्टर विनोद मोहितकर सर तसेच पुणे विभागाचे सन्माननीय जॉईंट डायरेक्टर साहेब डॉक्टर DV Jadhav sir यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या वर्षभरापासून जे विद्यार्थी चांगल्या बहुराष्ट्रीय कंपन्यामध्ये डिप्लोमानंतर काम करायला सिलेक्ट होतात तर त्यांना तिथं उद्योग जगतामध्ये काम करत असतानाच, इंजिनिअरिंगची त्यांना नोकरी मिळाल्यानंतर काम करत असतानाच हे विद्यार्थी पगार घेत डिग्रीचं शिक्षण पूर्ण करू शकतात, अशा वेगवेगळ्या स्कीम लागू झालेल्या आहेत. तर आपल्या माध्यमातून मला आपल्या सर्वांना विनंती राहील की जर आपण अशा पद्धतीनं जर पदविका अभियांत्रिकी शिक्षणाला घेतलं तर आपल्या पुढच्या शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी देखील विद्यार्थी तो आपलं करिअर करत करत देखील उच्च शिक्षण घेऊ शकतो असं मला या निमित्तानं सांगायचं आहे. परत एकदा मी सर्वांना आवाहन करतो की आपली मुदत रजिस्ट्रेशनची आपल्याला अर्ज करण्याची या पदविका अभियांत्रिकी अभ्यासक्रमासाठीची 26 जूनपर्यंत आहे. तर जास्तीत जास्त पालकांनी तरी विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. मी माझे सर्व सहकारी, सातारा जिल्ह्यातील सर्व माझे प्राचार्य वर्ग आणि सर्व संस्था यांच्यातर्फे परत एकदा मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की निश्चितपणाने आपण या व्यावसायिक जगात आलात तर आपलं करिअर निश्चितपणाने उज्ज्वल होईल असं मी आपल्याला आवाहन करतो. धन्यवाद.